वयस्कर लोक किंवा मृत पावलेले लोक यांच्या नावाने खोटे लोक उभे राहून त्यांची परस्पर प्रॉपर्टीची विल्हेवाट लावून टाकतात. उद्याच्या काळात शिवसेना हे मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन देखील छेडणार या नगर शहरामध्ये, की नगर शहराचं स्वास्थ्य चांगलं ठेवायचं असेल तर काही लोकांना तुम्हाला बाजूला करावाच लागेल आणि या सिस्टीममध्ये अशी लोकं जर का राहिली तर उद्याच्या काळात नगर शहराचं नाव अधिकतम खराब होण्याची चान्सेस आहे. सध्या नगर शहरामध्ये जे वातावरण या कालखंडात आपण पाहिलं तर नगर शहराचा मुळशी पॅटर्न होतो की काय अशी परिस्थिती या नगर शहराची खरं तर येऊन ठाकलेली आहे. आणि याच्यामध्ये अक्षम्य असं दुर्लक्ष पोलीस प्रशासनाचं देखील होतंय असा आमचा या ठिकाणी आता आरोप झालेला आहे. कारण की परिस्थिती आपण पाहिली असेल की नगर शहर सातत्याने अस्वस्थ आहे. म्हणजे दिवसाढवळ्या इथं मर्डर होत आहेत, एक नाही, दोन नाही, तीन, एवढे मर्डर नगर शहरामध्ये होऊ राहिले की विचारता सोय नाही. नगरकर एकदम हवालदिल झालेले आहेत. एकीकडे पाहिलं असेल आपण की गुंडगिरीने डोकं वर काढलेलं आहे. म्हणजे ही वेगळ्या पद्धतीचं एक नगर शहरामध्ये वातावरण तयार झालेलं आहे. नगर शहराची जी परिस्थिती होती ती एकदम बिकट होत चाललेली आहे दिवसेंदिवस. आता अस्तित्वाची म्हणजे आमचं इथं वर्चस्व आहे ते टिकवण्यासाठीचाच हा वाद होता अशी एक नगर शहरामध्ये दाबक्या आवाजात चर्चा सुरू झालेली आहे. याचे पाठीराखे कोण आहे, हे कुणाच्या इशाऱ्यावर हे सगळं राजकारण किंवा गुंडगिरी यांचा राजश्रय असल्याशिवाय होऊ शकत नाही, हे बी नगरकरांना माहिती. ज्यावेळेस अनिल भैया होते त्यावेळेस नगर शहर एक वेगळ्या पद्धतीने इथं काम चालायचं. नगरकरांना, व्यापाऱ्यांना कुठेही भीती नव्हती. आता भीतीच्या वातावरणात व्यापारी आहे, भीतीच्या वातावरणात सर्वसामान्य आणि सुसंस्कृत असलेलं सावेडी उपनगर हे आता एक जबरदस्त दहशतीच्या विळख्यात खरं तर सापडलेलं आहे आणि याचा बिमोड करणं ही आत्ताची काळाची गरज झालेली आहे. आणि म्हणून माझं या ठिकाणी सगळ्याच नगरकरांना आव्हान आहे की आता नगर शहर वाचवायचं असेल तर आपण सगळ्यांनी देखील याच्यामध्ये कुठंतरी पुढे येऊन योग्य पद्धतीची भूमिका, प्रशासनावर आपला दबाव, वचक हा वाढला पाहिजे, जेणेकरून ह्या गोष्टी घडणार नाही. माळेवाड्याच्या भागामध्ये बालिकाश्रमच्या तिथे एक मर्डर झाला. काल रात्री जो मर्डर झाला तो बी अशाच वादातून झालेला आहे. म्हणजे एकीकडं ताबा ही जी एक नवीन संस्कृती सुरू झालेली आहे याचा देखील यांनी देखील डोकं वर काढायला लागलेलं आहे आणि याचा देखील विरोध आपल्याला उद्याच्या काळात करावा लागणार आहे.
तुम्ही
याच्या मागं सगळं सोधा राजकारण आहे आणि या सोधा राजकारणाला नगर शहराची जनता देखील कंटाळलेली आहे. आणि येत्या ह्या ताबेमारीच्या संदर्भात देखील आम्ही आमच्या वरिष्ठ पातळीवर पदाधिकारी असतील, आमचे संपर्क प्रमुख असतील, यांच्याशी देखील चर्चा केलेली आहे. आणि आम्ही अशी या ठिकाणी मागणी करतो, जसं तुम्ही झोपडपट्टी दादा म्हणून एक वर्षासाठी MPDAची एक कारवाई करता, तसं या ताबेमारीच्या संदर्भात हे कुणाच्या म्हणण्याने, कुणी सांगितलं म्हणून केलं, लोक जाऊन रात्रीतून तिथं कंपाऊंड पाडतात किंवा ताबा घेतात, तर याच्या संदर्भात देखील एक नवीन कायदा करावा जेणेकरून उद्याच्या काळात नगर शहरातील लोकांची मालमत्ता आहे तिचं संरक्षण. आज अशी परिस्थिती की वयस्कर लोक किंवा मृत पावलेले लोक यांच्या नावाने खोटे लोक उभे राहून त्यांची परस्पर प्रॉपर्टीची विल्हेवाट लावून टाकतात आणि मग त्यांना कोर्टाच्या चकरा मारत मारत ते लोक याच्यातून या खरं तर सफर होत आहेत. आणि म्हणून उद्याच्या काळात शिवसेना हे मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन देखील छेडणार या नगर शहरामध्ये, की नगर शहराचं स्वास्थ्य चांगलं ठेवायचं असेल तर काही लोकांना तुम्हाला बाजूला करावाच लागेल आणि या सिस्टीममध्ये अशी लोकं जर का राहिली तर उद्याच्या काळात नगर शहराचं नाव अधिकतम खराब होण्याची चान्सेस आहेत.